नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर म्हणजे 5-6 दिवसानंतर जवळजवळ पाऊस उघडला आहे. आज 5-6 दिवस झालं पाऊस उघडतच नव्हता, आज जरा ऊन पडले म्हणून म्हटलं आज ब्लॉग घ्यावा. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे पाऊस पण आहे का हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपली कामे घरातली सगळी झाले, कपडे बिपडे सगळी कामं झाले. आज थोडा वेळ आहे म्हणून म्हटलं आज अंजीरचं झाड लावूया आपण. आता तशी बघायला गेलं तर कुठंच जागा रिकामी नाही आहे, इथं फक्त रिकामी जागा आहे म्हणून इथे झाड लावायचं आहे आता आपल्याला.
मी आवणार नाही.
हां, तू लावणार आहे?
नाही दादा.
बस इथं, ये इथं बस, माती काढ. हां काढा. हां, हे गांडूळ सापडले आपल्याला.
मग काकाला मी तापाला होता.
सापडला होता ना, बघितला होता ना तू?
हो.
बघ काय नाही करत आयुष्य. बघ हे बघ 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 तोंड ह्याचं कसं आहे.
मी तापतात. ए मम्मा, ए मम्मा, ए मम्मा, इथं गेलाय.
घेते
तुला बोलते.
उलट चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी.
ए तुला
आला नाही, आंबा खात होता.
आई कुठे दोन आहे तिकडे नाही तो ते
दाबायचं आहे मग दाबा पाय.
आता हे झाड लावून झालेलं आहे आपल्याला. आता फक्त ही काठी लावून ह्याला सपोर्ट देऊ आपण, वाऱ्यानं पडणार नाही मग.
मग का त्याला दोन्ही त्याला
पडणार नाही मग. हां, आता आपलं झाड लावून झालं आहे, आपण ह्याला पाणी टाकूया.
मम्मा का मी टाकतो.
आप इथे विहिरीचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये pH level थोडी जास्त आहे, म्हणून हे जे आहे हे गोड पाणी आपण साठवून ठेवलं इथं. पावसाचं पाणी जे घरावर पडतं ते इथं स्वच्छ पाणी, गोड पाणी आहे. हे तुम्ही बघू शकता वरून पावसाचं पाणी पडते आणि हे बॅरल साठवून, हां हे स्लॅबवरचं जेवढं पाणी आहे ना ते सगळं येतं इथून आणि इथं साठवून ठेवतोय आम्ही. आयुष हात नको घालू, घाण होते पाणी.
आई मम्मी उठवणार नाही नाही नाही.
चल. हां
काय कुठं इकडं
आयुष्वत.
पाणी
हां करा वता
हाय.
वत सगळं. <laughs> हा
होत.
बाजार. आता आपलं झाड तर लावून झालं आणि आता आपण ट्रायकोडर्मा टाकणार आहे झाडाला. जे शेतकरी आहे त्यांना तर माहीत असेल की हे जैविक बुरशीनाशक आहे ट्रायकोडर्मा. हे जे आहे हे ट्रायकोडर्मा आहे, तुम्ही बघू शकता. हे ह्याने एकदा हलवून घेते मी. यश मागो.
काय काय
आणि आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं आता आपण घेऊया. किती लागणार आहे?
गाणं होते देते मामा त्याला.
काय ते वास येते, छान वास येते.
गाणं देते. गाणं
एवढं घेणार आहे आपण आता हे ट्रायकोडर्मा. हाच बॅरल आहे, ह्याच्यामध्ये गुळ आणि ट्रायकोडर्मा आपण एकत्र करून दिलेलं आहे. जे आहे ते आपण पाहिजे तेव्हा आपण मोसंबीला, आंब्याच्या झाडांना वापरू शकतो. पाहिजे तर बुडामध्ये पण टाकू शकतो किंवा स्प्रे पण करू शकतो आपण ह्याला. आता हे आपण झाडाला टाकतोय. ह्याच्यामुळं जे मुळं कुजत नाहीत ह्याच्यामध्ये किंवा बुरशी वगैरे काही येत नाही.
गाडी टाकते तर गाणं गाणं नाही त्याला.
आपण ट्रायकोडर्मा पण त्याच्यामध्ये टाकले, त्यामुळे मूळ कुजत नाही किंवा बुरशी लागत नाही तिथं. आणि ह्या अंजिराची व्हरायटी कोणती हे मला पण माहीत नाही. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.